कोकणात अंगणात शेण सारवणं हे नित्यनियमाचंच असतं. पावसाचे 4 महिने सोडले तर 15 दिवसातून किंवा 8 दिवसातून एकदा घरातलं अंगण किंवा घरसुद्धा, घरातली जमीनसुद्धा सारवली जाते. आणि जर एखादं शुभकार्य असेल तर पूर्ण घर अंगण हे छान सारवून त्याच्यावर छान कणा रांगोळी पारंपरिक पद्धतीने काढली जाते.
आमच्या घरी येत्या काही दिवसात एक धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेला असल्यामुळे ही सारवणापासूनची तयारी मी तुम्हाला दाखवते.
लय होतला ना हा होयत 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 ना.
काय
त्या ग पुरतला मग पातळ पातळ थोडा. हा
गाई बैलांच्या गोठ्यातून, अर्थातच इथे वाडासुद्धा म्हणतात, म्हणजे त्या वाड्यातून शेण जमा करून आमच्या बाबांनी आणलं. मला सारवायची सवय नसल्यामुळे आणि आईंना जास्त वेळ सारवल्यामुळे थकवा येतो, त्यामुळे आमची इथलीच कविता काकी आणि लता काकी आम्हाला मदत करायला आल्या आहेत.
काय काय डोक्याला येत नाही, फोटो काढता तुझं बघ.
सांदेत काय नाही, चांगले दिसत.
हल्ली गावाकडे इकडे कोकणात नवनवीन घरं बंगले बांधले जात आहेत आणि त्यांच्यासमोर अंगणात आकर्षक दिसणाऱ्या लाद्या, टाईल्स, फरशा लावण्याचे प्रकार सुरू झालेत. आणि ते दिसायला जरी आकर्षक आणि सुंदर पॉश दिसत असले तरी गावच्या घराचं घरपण हे शेणानं सारवलेल्या अंगणाशिवाय पूर्ण होतच नाही या मताची मी आहे. म्हणूनच आमचं घरसुद्धा हल्लीचंच असलं तरी आम्ही आजूबाजूचं आणि समोरचं अंगण शेणाने सारवता येईल अशी ऐसपैस जागा ठेवली आहे. आणि असं सारवण झाल्यावर खरंच गावी असल्याचा एक खरा आनंद मिळत राहतो आणि त्यात अशी आम्हा महिलांची बडबड मज्जा मस्ती होतच असते, त्याचा आनंदही इकडे मिळतो जो तुम्हाला शहरामध्ये शोधूनही सापडणार नाही.
साबण का पाणी.
दुपारी इलाज तरी चालत, बटाटे आत्ता जेवण. दुपारी
अंगणात सारवण करताना खराट्याचा वापर केला जातो.
दुपारी इलाज तरी काय नाही, परत जेवण बनवणार.
अर्थातच खराटा झाडूला इकडे वाढवण असे म्हणतात. ती वाढवण इथल्याच माडाच्या सुकलेल्या झावळांमधल्या हिरकाच्या लांबलचक काड्यांनी बनवलेली असते आणि ते बनवणारे सुद्धा इथलेच गावातले कोणीतरी असतात.
तुका घट्ट होता पातळ
घराच्या आत सारवण करताना मात्र लहान खोल्या असल्यामुळे आणि नेहमीच्या वापराच्या वस्तू तिथे असल्यामुळे तिथे हातानेच सारवण केलं जातं.
नाही नाही सगळा वर सुकला काय उठतला आता.
घट्ट होता अजून नेऊन ये.
अजून आण.
पावसाळ्याच्या साधारण 4 महिन्यात इकडे कोकणात गावी प्रचंड पाऊस पडत असल्यामुळे अंगणातलं सारवण केलं जात नाही. मात्र घरातलं सारवण पावसाने थोडी मोकळीक दिल्यावर त्या वेळेत केलं जातं. कधीकधी या शेणाच्या सारवणामध्ये गेरूच्या दगडाचा थोडा लालसर रंगसुद्धा मिक्स केला जातो आणि यात अनुभव असलेल्या बायका ते मिश्रण
मोबाईल भरांक जायचो
हसन
उत्तम प्रकारे बनवून ते सारवण करतात. त्याने एक वेगळाच लालसर रंग त्या सारवणाला दिसू लागतो.
नको बाबा, माझं कॅश पण नाही उगवलं, मी कॅश पण नाही उगवलं.
येतलास,
तुझं पण येणार हा.
येऊन दे.
नाही, माझं कॅश
कधीतरी नॅचरल येऊ कोया ना, सगळ्याच काय मेकअप करून काढूचा.
काय करत चांगलं येता.
असं पावडर
मग असंच चांगलं येतं.
आता ह्या बोलता होता त्याच्यात जाणार आहे.
हो जाणार. मग
होय ना सारंगी?
सारंगी काय वाटतं, आई काय करते?
काय करते मी? शेण सारवण. काय ग?
तू जाते का हेल्प करायला?
तर सहज एक आठवण म्हणून हा शेण सारवणाचा व्हिडिओ मी बनवला आहे.
तिकडे जायचंय तिकडे ना, तेव्हा जाऊया.
आमची इथली मज्जा मस्ती, थट्टा मस्करी अशीच चालू राहील. गावचं वातावरण, घरदारं इथे एक वेगळेच आपलेपण जाणवत राहतं. तुमच्याही अशा काही आठवणी असतील तर त्या आम्हाला कळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की संपर्क करा किंवा कमेंट्समध्ये आपापल्या प्रतिक्रिया कळवा आणि प्लीज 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 सबस्क्राईब जरूर करा आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.